वीस जून रोजी सुरत येथील एका व्यक्तीनं न्यायमूर्ती निर्झार देसाई यांच्या न्यायालयात ऑनलाईन सुनावणीला उपस्थिती लावली. ही सुनावणी तब्बल चौऱ्याहत्तर मिनिटं चालली, ज्यामध्ये ही व्यक्ती शौचालयात बसून सुनावणीला सामील झाल्याचं कॅमेऱ्यात कैद झाले. न्यायालयाच्या रजिस्ट्रीनं याबाबतचा अहवाल सादर केल्यानंतर खंडपीठानं या व्यक्तीला एक लाख रुपयांचा दंड ठोठावला. या व्यक्तीला हा दंड बावीस जुलै रोजी होणाऱ्या पुढील सुनावणीपूर्वी न्यायालयाच्या रजिस्ट्रीकडे जमा करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. सोमवारी या व्यक्तीनं प्रत्यक्ष न्यायालयात हजेरी लावली होती, तेव्हा त्याच्या वकिलानं सांगितलं की त्याला सुनावणी दरम्यान योग्य वर्तन ठेवण्याचा सल्ला देण्यात आला होता. ही सुनावणी सुरत येथील एका व्यक्तीनं दाखल केलेल्या तक्रारीच्या खटल्याला रद्द करण्यासंबंधी होती. वरिष्ठ वकिलाची ही चूक. या घटनेसोबतच वरिष्ठ वकील भास्कर तन्ना याच्या विरुद्धही स्वतःहून अवमान याचिका दाखल करण्यात आली होती. सव्वीस जून रोजी न्यायमूर्ती संदीप भट यांच्या न्यायालयात झालेल्या सुनावणी दरम्यान तन्ना बिअरच्या मगमधून पेय घेताना आणि फोनवर बोलताना दिसले. याबाबतही रजिस्ट्रीनं अहवाल सादर केला, ज्यामध्ये तन्ना सव्वीस मिनिटं सुनावणीत सहभागी होते. तन्नांनी न्यायालयात बिनशर्त माफी मागताना सांगितले, मी माझं समर्थन करत नाही, ही पूर्णपणे चूक होती. जर सुनावणीच्या प्रवेशावर वकिलांचं नियंत्रण असेल तर अशा घटना घडू शकतात. जर न्यायालयाच्या अधिकाऱ्यांकडे नियंत्रण असेल तर असे प्रकार टाळता येतील. सर्वोच्च न्यायालयातही ही पद्धत अवलंबली जाते. खंडपीठानं तन्ना यांना विचारले की नियत नसणं हा अवमानाचा कृत्य मिटवू शकतो का? ऑनलाईन न्यायालयानं सुनावणी दरम्यान अशा प्रकारच्या अवमानकारक वर्तनाला आळा घालण्यासाठी यंत्रणा तयार करण्याची माहिती तंत्रज्ञान रजिस्ट्रारकडून अहवाल मागवला होता. मात्र हा अहवाल अद्याप सादर झाला नसून ही यंत्रणा तयार करण्याचं काम सुरू असल्याचे खंडपीठाला सांगण्यात आले. याबाबतचा अहवाल मुख्य न्यायमूर्तींच्या मंजुरीसाठी पाठवण्यात आलाय. या प्रकरणाची पुढील सुनावणी बावीस जुलै रोजी होणार आहे. गुजरात उच्च न्यायालयानं या प्रकरणावर कठोर कारवाई करत सर्व पक्षकार आणि वकिलांना ऑनलाईन सुनावणीत योग्य वर्तन ठेवण्याचा स्पष्ट संदेश दिलाय. अशा घटनांमुळे न्यायालयीन प्रक्रियेच्या पावित्र्याला धोका पोहोचतो असं मत खंडपीठानं व्यक्त केलं. यापुढे अशा प्रकारच्या वर्तनाला आळा घालण्यासाठी ठोस पावलं उचलली जाणार असल्याचंही न्यायालयानं स्पष्ट केलं आहे.